नमस्कार लाडकी बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये ekyc करताना प्रॉब्लेम येत होता, तर आता प्रॉब्लेम येणार नाही. महाराष्ट्रातील बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई यांनी ट्विटर हँडलवरती सविस्तर माहिती दिलेली आहे. आता माहिती काय असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. ladki bahin yojanaमध्ये ekyc करताना पहिले पहाटे 5-6ला ekyc करताना ekyc successfully होत होती, तर आता अडचण OTP येत नाही किंवा इरर दाखवत आहे असा प्रॉब्लेम येत होता. तर अदिती तटकरे मॅडम यांनी सविस्तर अशी ट्विटर हँडलवरती माहिती दिलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होण्याची बाब सर्व लाडक्या बहिणींना आश्वासित करते, असे अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. तर आता ekyc करताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाही, सुलभरित्या ekyc होत आहे असे अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.